नमस्कार, मी सोनाली Veg Nonveg Tadka या चॅनलवरती तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला जवसाची चटणी बनवून दाखवणार आहे. ही चटणी अगदी महिनाभर आरामशीर टिकते. प्रवासासाठी ही चटणी तुम्ही नेऊ शकता किंवा रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी ही चटणी तुम्ही घेऊ शकता. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. तर साहित्यामध्ये दोन वाट्या जवस घेतलंय. जवस घेण्यापूर्वी व्यवस्थित साफ करून निवडून घ्यायचे. यानंतर एक वाटी तीळ घेतले. जेवढे जवस आहे त्याच्या अर्धे तीळ घेतलेत. चवीनुसार मीठ घ्यायचं. पंचवीस ते तीस लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. अर्धा चमचा जिरे घेतलेत. सोबतच पंचवीस ते तीस छोट्या आकाराची कढीपत्त्याची पाने घेतल्यात. कढीपत्त्यामुळे चटणी पौष्टिक तर होतेच, पण चवीला देखील खूप छान लागते. आता हे सर्व साहित्य भाजून घेण्याकरता गॅसवरती एक पॅन ठेवलाय. त्यामध्ये सुरुवातीला जवस घालायचं. जवस आपल्याला चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचं. जवस भाजताना असे थोडेसे तडतड उडू लागतात. तसेच भाजल्यानंतर याचा रंग थोडासा लाईट होतो. जवसामध्ये vitamin, minerals, omega three fatty acid, antioxidant आणि भरपूर फायबर असतात. त्यामुळे हे जवस आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. त्यामुळे रोजच्या आहारामध्ये अशा पद्धतीने चटणी बनवून तुम्ही खाऊ शकता. जवस चांगले खरपूस भाजून झालेत, एका ताटावरती काढून घेऊयात. आता याच पॅनवरती तीळ घालूयात आणि हे सुद्धा एकदम खमंग असे भाजून घेऊयात. तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाही. पॅन थोडासा गरम आहे, लगेचच तीळ दोन ते तीन मिनिटात असे तडतडू लागतात आणि याचा रंग देखील अगदी पांढरा शुभ्र होतो. हे गावरान तीळ असल्यामुळे यामध्ये एक अर्धा काळसरसुद्धा तीळ आहे. अगदीच दोन तीन मिनिटात तीळ चांगले भाजून झालेत. तर आता या जवसावरती काढून घेऊयात. हे आता दोन्ही साहित्य थंड करून घ्यायचे. तोपर्यंत इकडे पॅनमध्ये लसूण आणि कढीपत्ता भाजून घ्यायचा. यामध्ये तेल वगैरे अजिबात घालायचं नाही, कारण आपल्याला ही चटणी एक महिन्यासाठी बनवायची आहे. जर तुम्हाला पंधरा दिवसासाठी बनवायची असेल तर अर्धा चमचा तेलात हे कढीपत्ता आणि लसूण तुम्ही परतून घेऊ शकता. लसणावर चांगला डाग येईपर्यंत भाजून घ्यायचं. तसेच हा कढीपत्ता एकदम कुरकुरीत, यातील ओलसरपणा कमी होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा. हे दोन्ही साहित्य अगदी व्यवस्थित भाजलं की आपली चटणी अगदी महिनाभर व्यवस्थित टिकते. एकूण चार मिनटं हा कढीपत्ता आणि लसूण भाजून घेतलाय, तर एका वाटीमध्ये काढून घेतला. याच पॅनमध्ये जिरे घालून चांगले भाजून घेऊयात. पॅन खूप गरम असल्यामुळे हे सुरुवातीला करपू शकतात, पटकन जिरे हलवून घ्यायचे. जिरे एकदम जास्त भाजायचे नाही, नाहीतर ते कडवट लागतात. फक्त मिनिटभरच जिरे भाजून घेतले. इकडे आपला जवस आणि तीळ थंड झालाय, तर हे आता मिक्स करून घेऊयात. साहित्याचे प्रमाण मी इथे वाटीने सांगितले आहे. जर तुम्हाला वजनी प्रमाण हवे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे.
आता हे वाटण्याकरता मिक्सरचं मी मोठं भांडं घेतलं आहे. तर माझ्याकडे हे मोठं भांडं आहे, यामध्ये हे सर्व तीळ आणि जवस बसणार आहे. जर तुमच्याकडे छोटं भांडं असेल तर अर्ध अर्ध करून तुम्ही वाटू शकता. यामध्ये आता भाजलेला लसूण, जिरं आणि कढीपत्ता घालायचा. गावरान लसूण असल्यामुळे साईजने खूप लहान आहे, त्यामुळे पंचवीस ते तीस पाकळ्या घातल्यात. जर मोठा लसूण असेल तर वीस पाकळ्या घाला. आता यामध्ये लाल तिखट घालायचं. तर हे घरगुती लाल तिखट आहे, थोडंसं तिखट आहे, त्यामुळे दीड चमचा यामध्ये मी लाल तिखट घालत आहे. तुम्हाला जशी तिखट चटणी हवी तेवढे यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. ही चटणी आता थोडीशी भसरट अशी वाटून घ्यायची, एकदम बारीक वाटायची नाही. तर इथे तुम्हाला मी दाखवते अशा पद्धतीने थोडीशी अशी भसरट वाटून घ्यायची. अशी ही चटणी बनवून एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायची. ती महिनाभर अगदी आरामशीर टिकते. तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही तोंडी लावण्यासाठी किंवा मग कुठल्या प्रवासासाठी नेऊ शकता. चटणी खायला घेताना त्यामध्ये थोडंसं कच्चं तेल टाकायचं. चटणी चवीला खूप छान लागते. किंवा मग तुम्हाला अशीच खायची असेल तर अशी देखील तुम्ही खाऊ शकता. मी भरपूर वेगवेगळ्या चटण्यांच्या रेसिपी अपलोड करणार आहे, त्यामुळे तुम्हाला जर चटण्या खायला आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक नक्की करा. यामुळे तुम्हाला सर्व रेसिपीज माझ्या पाहायला मिळतील. तर परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.